नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. वीस मे रोजी जगभरात जागतिक मधमाशी दिन साजरा केला जातो. बाजीराव ढाकणे, बीड प्रतिनिधी. मधमाशी हा अन्यनसाधारण कीटक आपल्या जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे. निसर्गाच्या अन्नसाखळीतील हा पहिला घटक आहे जो फुलांचे रूपांतर फळात करतो आणि शेतीपीक उत्पन्नात भरघोस वाढ करतो. आपल्या पृथ्वीवरील निसर्ग संतुलित ठेवण्यास मोठी मदत मधमाशीमुळे होते. आज मधमाशीची निसर्गातील संख्या घटली आहे, त्यामुळे मधमाशी नसल्याचे अनेक तोटे दिसून येत आहेत. निसर्गातील झाडांना फळधारणा कमी लागत आहे. शेतीपीक उत्पादनात कमालीची घट दिसून येत आहे. अनेक शेतकऱ्यांना कृषी महाविद्यालये मधमाशी पालन केले तर फळधारणा होईल असे सल्ले देत आहेत. म्हणून आज जगातील मधमाशा दिनानिमित्त आपण मधमाशी वाचवायची शपथ घेऊया असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते बाजीराव ढाकणे यांनी केले आहे. निसर्गाचे संवर्धन आणि जतन करायचे असेल तर मधमाशी जगवली पाहिजे, ती वाढवली पाहिजे. जीवसृष्टीचं अद्भुत देणं म्हणजे मधमाशी. ती केवळ मध तयार करत नाही, तर अन्नसाखळी टिकवण्याचं, निसर्गाशी घट विणण्याचं महान कार्य करते. मधमाशांचं अस्तित्व म्हणजे परागीकरणाचं मूळ, शेतीचं बळ आणि पर्यावरणाचं संतुलन. या दिवशी आपण सर्वांनी संकल्प करूयात की कीटकनाशकांचा संतुलित वापर करू, प्रदूषणमुक्त शेतीला प्रोत्साहन देऊ आणि या नाजूक पण अत्यंत महत्त्वाच्या जीवांचं संरक्षण करू. निसर्ग रक्षणासाठी मधमाशी वाचवूयात व भविष्यासाठी जीवन जोपासूयात. आज जागतिक मधमाशी दिवस आहे. स्लोव्हेनिया देशातील अंतोन यांझा या जगप्रसिद्ध मधमाशीपालन तज्ज्ञाचा वीस मे सतराशे चौतीस रोजी जन्म झाला. त्यांनी सन सतराशे सहासष्ट मध्ये जगातील पहिले मधमाशीपालन केंद्र उभारले होते. तसेच सतराशे एकाहत्तर मध्ये त्यांनी मधमाशीपालनावरील पहिले पुस्तक प्रकाशित केले. त्यांच्या कार्याची दखल घेऊन संयुक्त राष्ट्रसंघाने वीस मे दोन हजार अठरा रोजी जागतिक मधमाशी दिवस म्हणून घोषित केला आणि तेव्हापासून हा दिवस दरवर्षी मे वीस रोजी साजरा केला जातो. आपणही मधमाशी पालन केले पाहिजे आणि निसर्गातील मधमाशा जगवल्या पाहिजे, तरच निसर्गाचा समतोल राखण्यासाठी उपयुक्त ठरेल असे मत बाजीराव ढाकणे यांनी व्यक्त केले आहे. असेच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.